शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी कापसाची लागवड ही जवळपास हलक्या ते मध्यम प्रकाराच्या जमिनीमध्ये होत असते आणि अशा जमिनीमध्ये कापसाचे जे काही उत्पादन आहे तर ते आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे मिळत नाहीत. मग अशा जमिनीमध्ये जर आपल्याला कापसाच्या उत्पादनामध्ये वाढ करायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला लागवडीच्या पद्धतीमध्ये बदल करणं आवश्यक आहे. तर हा बदल कोणता करायचा याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, जर आपल्याला अशा जमिनीमध्ये कापसाचं उत्पादन वाढवायचं असेल तर त्या ठिकाणी आपण हाय डेन्सिटी प्लांटिंग किंवा अतिघन लागवड पद्धतीचा वापर करायचा आहे. या पद्धतीमध्ये आपण तीन बाय एक किंवा तीन बाय वीस सेंटीमीटर या अंतराने कापसाची लागवड करायची आहे. जर आपण तीन बाय एक या अंतराने कापसाची लागवड केली तर त्या ठिकाणी आपले जवळपास चौदा हजारापर्यंत रोपांची संख्या राहणार आहे. एक एकर लागवडीसाठी आपल्याला जवळपास तीन ते चार कापसाचे पाकिट या ठिकाणी लागू शकतात. या पद्धतीमध्ये आपल्याला एका झाडापासून सरासरी अठरा ते वीस बोंड जरी मिळाले, बोंडाचं वजन त्या ठिकाणी आपल्याला पाच ग्राम मिळालं तर त्या ठिकाणी आपलं एका झाडावरून जवळपास ऐंशी ते नव्वद ग्रामपर्यंत कापूस निघणार आहेत. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला एकरी बारा क्विंटलचं उत्पादन अपेक्षित आहे. पण या तीन बाय एक या अंतरामध्ये सरासरी वीस बोंडांची संख्या लागणं थोडंसं अवघड आहे, कारण की कापूस पिकाच्या गळफांदीमुळे त्या ठिकाणी दाटण निर्माण होते आणि दाटण निर्माण झालेल्या कापसामध्ये पात्यांची आणि बोंड्यांची गळ आपल्याला त्या ठिकाणी जास्त पाहायला मिळते. म्हणून आपल्या कापूस पिकामध्ये दाटण निर्माण होऊ नये यासाठी आपल्याला त्या ठिकाणी कापूस पीक जवळपास पंचेचाळीस दिवसाचं झाल्यानंतर गळफांद्याची कापणी करायची आहे किंवा अशा वाहनाची लागवड करायची आहे ज्यामध्ये गळफांदी नाही किंवा कमी आहेत. असे वाहन म्हणजे राशीची स्विफ्ट आहेत, राशीची नाईन टू नाईन आहेत, सेवन नाईन सेवन आहेत, पाचशे चौऱ्याऐंशी आहेत, कीर्ती आहेत, वेदाची प्लॅटिनम आहेत किंवा के सी एच एकशे चौवेचाळीस यासारख्या वाहनाची आपण या ठिकाणी लागवड करू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मेपिक्वाइट क्लोराईड जो बाजारामध्ये आपल्याला चमत्कार या नावाने मिळतो या वाढरोधकाची पंधरा दिवसाच्या अंतराने दोन वेळेस फवारणी करायची आहे. आवश्यकता पडली तर तिसऱ्या वेळेस सुद्धा आपण याची त्या ठिकाणी फवारणी करू शकता. यामुळे दोन फांद्यातील आणि दोन बोंडातील अंतर त्या ठिकाणी कमी होईल आणि आपली जी काही सरासरी वीस बोंडांची संख्या आहे तर ती आपल्याला त्या ठिकाणी मिळण्यासाठी मदत होईल. आता ही सरासरी अठरा ते वीस बोंडांची संख्या मिळाल्यानंतर आपल्याला बोंडाचं वजन वाढवण्यासाठी जवळपास नव्वद दिवसादरम्यान कापसाचा शेंडा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून वाढीसाठी वापरलं जाणारं अन्न त्या बोंड भरण्यासाठी वापरल्या जाईल आणि आपल्याला त्या ठिकाणी बोंडाचं वजन आणि साईज वाढण्यासाठी मदत होईल. अशा पद्धतीने जर आपण लागवडीचं नियोजन केलं तर नक्कीच आपण या ठिकाणी एकरी बारा ते पंधरा क्विंटलपर्यंतचं उत्पादन मिळवू शकतो. जर मागील वर्षी आपण या पद्धतीने लागवड केली असेल तर आपल्याला त्याचं उत्पादन किती आलं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.